नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथे अवकालेले तेहतीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसं पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकालेले तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरही सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले आठशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर येथे अवकालेले ऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.